प्रांत अधिकाऱ्यांनी पुढाऱ्यांचीच गुलामी करावी, नोकरी करू नये, सुशीलकुमार पावरा. पुढाऱ्यांच्या दबावाखाली वनदाने दडपवून ठेवल्याचा आरोप. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील 11 प्रलंबित वनदाने तात्काळ निकाली काढा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात आलेली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, दिलवर पाडवी, वसा वडवी, वीरसिंग पवार, मनसिंग पटले, हाना पटले, धीरज पाडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली कामे करतात, पुढाऱ्यांच्या सांगण्यानुसार कामे करतात. प्रांत अधिकारी व संबंधित लिपिक यांनी पुढाऱ्यांच्या दबावाखाली हजारो वनदाने दडपवून ठेवलेली आहेत. त्यांनी पुढाऱ्यांचीच दलाली करावी, नोकरी करू नये, अशी अधिकाऱ्यांवर टीका बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केले आहे. अक्राणी तालुक्यातील मौजे जुगनी येथील एकूण 11 वनदाने आपल्या कार्यालयात गेल्या एक वर्षांपासून प्रलंबित आहेत. जुगनी येथील वनदानेदारांनी आपल्याकडे वारंवार पत्रव्यवहार करून वनहक्क दाव्यांबाबत कार्यवाहीसाठी अर्ज केलेला आहे. जुगनी येथील वनहक्क दाव्यांबाबत कार्यवाहीसाठी दिनांक 19/7/2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आल्याचे दिनांक 8/7/2024 रोजीच्या उपविभागीय अधिकारी शहादा यांच्या पत्रान्वये दिसून येते. बैठक आयोजित करूनही सदर दाव्यांबाबत कार्यवाही प्रलंबित असल्याकारणाने दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी जुगनी येथील वन दावेदारांनी उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत, असे दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजीच्या पत्रानुसार समजते. सदर वनहक्क दावेदारांना वारंवार आपल्या कार्यालयात हेलपाटे घालायला लावून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. त्यांचे वनहक्क दावे जाणीवपूर्वक संबंधित लिपिक व अधिकारी हे निकाली काढत नाहीत, असा आरोप वनदावेदारांकडून करण्यात येत आहे. म्हणून याबाबत जाणीवपूर्वक दिरंगाई करणाऱ्या लिपिक व अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील एकूण 11 वनहक्की दावे तात्काळ निकाली काढण्याची कार्यवाही करण्यात यावी, हीच नम्र विनंती. अन्यथा संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे.
अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील प्रलंबित 11 वनदावे तात्काळ निकाली काढा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे दिलेलं आहे. जुगनू येथील 11 प्रलंबित वनदावे गेल्या एक वर्षापासून प्रलंबित आहेत. संबंधित जे लिपिक आहेत, अधिकारी आहेत, हे आमच्या वनदावेदार आदिवासी बांधवांना जाणीवपूर्वक हा कागद नाही, तो कागद नाही असं फसवून सारखं वारंवार फिरवत आहेत, हेलपाटा घालायला लावत आहेत. एवढे फक्त 11 वनदावे मंजूर करायला यांना एवढे दिवस लागतात, याचा अर्थ हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे. इथले जे प्रांत अधिकारी आहेत व संबंधित लिपिक आहेत हे पुढाऱ्यांचं ऐकूनच काम करतात, ते सरकारी सेवकाप्रमाणे काम करत नाहीत. पुढाऱ्यांच्या ऐकूनच जर काम करायचं असेल तर यांनी इथं शहादामध्ये नोकरीच करायला नको पाहिजे. नोकरीच यासाठी करायला नको पाहिजे की नुसतं पुढाऱ्यांच्या सांगण्यानुसार कामं होतात आणि सर्वसामान्य गरीब माणसांची इथं कामं होत नाही. अफाट इथं पैसा घेतला जातो, जो पैसा देतो त्याची कामं मंजूर केली जातात, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. एवढे मोठे अधिकारी आहे, यांनी आमदार खासदारांच्या किंवा मंत्र्यांच्या दबावाखाली येऊ नये. रीतसर यांनी कामं करायला पाहिजे, तेव्हाच प्रशासनावरती आमचा सर्वसामान्य जनतेचा विश्वास राहील. असं जर आमदार खासदारांच्या भरोश्यावरती त्यांच्या सांगण्यानुसार जर हे कामं करत असतील तर या कार्यालयांची आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेसाठी काहीही उपयोग नाही. म्हणून असे अधिकारी अशा कार्यालयामध्ये पण राहायलाच नको पाहिजे. जे निष्क्रिय अधिकारी आहेत, बिनकामाचे अधिकारी आहेत, जे फक्त पुढाऱ्यांचे ऐकून कामं करतात, असे अधिकारी बिलकुल नसायला पाहिजे. आता या 11 लोकांच्या या वनदाव्यांसाठी संपूर्ण गावातली लोकं 23 तारखेला आमरण उपोषणाला बसायला येणार आहेत. यांना लाजा वाटायला पाहिजे. एवढी संपूर्ण गावातले आया बहिणी, गरीब लोक उपोषणाला बसायला येत आहेत, तरीसुद्धा हे त्यावरती काहीच हालचाल करत नाही. म्हणून खरोखर यांना तर लाज तर वाटायला पाहिजे, यांनी यांच्या नोकऱ्या सोडायला पाहिजे. जे गरजू खरोखर काम करणारे आहेत, असे सुशिक्षित बेरोजगार पोरं तरी चांगल्या पद्धतीने कामं करतील, नोकऱ्या करतील. म्हणून आमची स्पष्ट या कार्यालयावरती नाराजी आहे. यांना जर कामं होत नसतील तर यांनी नोकऱ्या सोडाव्या आणि पुढाऱ्यांची दलाली करत राहावी. म्हणून यांना आमचा इशारा आहे. याच्यापुढे जर यांनी कायदेशीर रीतसर नियमानुसार जर कामं केली नाहीत तर यांच्या विरोधात तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. जय बिरसा, जय आदिवासी.